माती परीक्षेला.
हे पका, हे ऐका, नाही तिकडेच जाऊन थांबा.
फोटो काढ नाही आमचा. काढ की बाबा एक.
असे सर शेतामधले किमान आपण सात ते आठ असले तरी किमान पाच जागेची पाच जागेची घ्यायची, म्हणजे शेतात चारी बाजूची आणि सेंटरची एक पाच जागेची माती घेतल्यानंतर या माती नमुना सर एका पेपरवर नंतर स- पूर्ण माती गोळा करायची पाच जागेची. पाच जागेची गोळा केल्यानंतर शात त्यात करायचं त्यातलं पण सर एक फोटो व्हिडिओ जाऊ. आता ही गोळा केल्यानंतर अजून एक जागेची घ्यावं लागतं.
नाही, ते घेतले.
पाच ठिकाणी त्यांना सांगा फक्त.
किती वेळा करावं लागतंय?
ते घेतले म्हणून सांग असं.
सांगा.
पाच घेतले
समजा
हा, घेतले.
सर आणि हे आपल्या एका ह्याच्यावर टाकून पा त्यामध्ये सर असे हे करावं लागतं.
मिक्स करा.
हे पाच जागेचे आपण घेतले म्हणजे चार भाग करायचे सर ह्या माती, असे चार भाग.
चार भाग.
ह्या चार भागामधले एका भागेचा आणि सर एका भागेचा नमुना घ्यायचा. पूर्ण पाचही जागेची मिक्स केल्यानंतर त्यातली पूर्ण मिक्स करायची.
नमुना घ्या. पूर्ण मिक्स करून.
पाच पाच जागेची मिक्स केल्यानंतर त्यातला एका भा एक एक भाग म्हणजे किमान सर यातला एक अर्धा किलो माती घ्यायची, अर्धा किलो माती.
अर्धा किलो होईल एवढा नमुना काढायचा.
चार पाच ठिकाणचे घेऊन.
हा चार पाच ठिकाणी अगोदर घेऊन त्यानंतर ते प्लेन हे करून मग त्यातला एक एक भाग घ्यायचा फक्त ते माती नमुन्यासाठी घ्यायचा.